Very good. सर्वांनी खूप छान केलेलं आहे. काय करावं लागेल आपल्याला? ऍप्रिसिएशन लाफ्टर. चला सुरू करा एकमेकांचं ऍप्रिसिएशन लाफ्टर. हे लय भारी, लय भारी, लय भारी, हे. चला ओके. यानंतर काही घोषणा आहे, त्या घोषणा मी घेतोय, प्रत्येकाने त्याला प्रतिसाद द्यायचा आहे. आपण मी ज्यावेळा मैं स्वस्थ हो म्हणेल, दोन्ही हात वर करून हसायचे, बरोबर आहे की नाही? आता तीन तीन वेळा प्रत्येक वाक्य मी तीन तीन वेळा बोलणार आहे. मैं स्वस्थ हूँ, मैं स्वस्थ हूँ, मैं स्वस्थ हूँ. आता दुसरं मी प्रश्न विचारतो तुम्हाला. मी विचारेल how are you. पहिला शब्द आहे व्हेरी गुड, तीन वेळा म्हणायचं. How are you, how are you, how are you. त्यानंतर फक्त व्हेरी गुड राहायचं नाही, काहीतरी वेगळं वंडरफुल म्हणायचं. How are you, how are you, how are you. आता तिसरं वंडरफुल नंतर आता की आपण सुंदर दिसतोय ना, आपण आपण सर्वजण एकदम सुंदर आहोत, बरोबर की नाही? हा, ब्युटिफुल. How are you. आवाज यायला पाहिजे, मला एकटेच आवाज येतोय. How are you, how are you. आता आपल्याला कोणी विचारतं, भेटल्यानंतर विचारतो आपण, आप कैसे हो? हिंदीमध्ये सांगतो, आप कैसे हो? आपण ठीक आहे. अरे असं तोंड असं प्रफुल्लित ठेवायचं आणि काय सांगायचं, बहुत अच्छे हो. काय म्हणायचंय? आप कैसे हो, आप कैसे हो, आप कैसे हो. दोन्ही वर हात वर करून हसायचे. ठीक आहे. आता माझ्याकडचा कार्यक्रम संपलेला आहे. कोणाला काही घ्यायचं असेल तर घेऊ शकतो. नंतर आपण दुपारच्या सत्राला एक माझी स्वरचित कविता आहे ती म्हणून दाखवेल. आता माझा इथला कोर्स संपलेला आहे, माझं शिक्षण संपलेलं आहे. आता त्या भगवंताला विसरू नका. ज्या धरणी मातेवर उभे आहोत त्याला पण.
आणि शेवटचा हास्य.